जालना पोलिसांचा समाजहिताकरता अनोखा प्रयास. जालना पोलीस कार्यालयाकडून रील स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये रील बनवायचे, त्या रील समाजहितांच्या असेल, त्यामध्ये स्वरक्षणाचे धडे देणे आणि व्यसनमुक्तीवर रील्स बनवायची आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील सामान्य जनता भाग घेऊ शकते. रील जालना पोलिसांना पाठवायचे. सदर रील पोलिसांच्या इन्स्टा I डीवर अपलोड केली जाईल. ज्या रीलला जास्त लाईक मिळतील त्या रील बनवणाऱ्यास प्रथम पारितोषिक पंधरा हजार रुपये, द्वितीय पारितोषिक दहा हजार रुपये आणि तृतीय दहा हजार रुपये, उत्तेजनार्थ देखील दहा हजार रुपये असे बक्षीस राहणार आहे. तर लागा तयारीला पटापट. स्वसंरक्षण आणि व्यसनमुक्ती यावर रील बनवा आणि जालना पोलिसांच्या नमूद केलेल्या साईटवर पाठवा. अधिक माहितीकरता संजयजी सोनवणे यांच्याशी नव्वद एकवीस सत्तर दहा डबल झिरो या नंबरवर संपर्क साधा. या स्पर्धेविषयी अधिक माहिती देत आहेत खुद्द जालना पोलीस अधीक्षक श्री अजय कुमारजी बन्सल सर.
जालना पोलीसतर्फे कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत महिला सुरक्षा आणि सशक्तीकरण तसेच अंमली पदार्थ व इतर व्यसनाचा दुष्परिणाम या दोन विषयावर रील्स कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येत आहे. त्यामध्ये सर्व सोशल मीडिया स्टार्सला असे आवाहन आहे पूर्ण महाराष्ट्रातला, तसेच सर्व विद्यार्थ्यांना ही एक संधी आहे की यावरील विषयावर तुम्ही रील तयार करून जास्तीत जास्त त्याला व्हायरल केली आणि त्यामध्ये बेस्ट रीलला ज्याला जास्त सर्वात जास्त लाईक येतील त्यांना निवडून आम्ही बक्षीस देणार आहे. ही एक जनजागृतीच्या कार्यक्रमामध्ये सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दहा नोव्हेंबरपर्यंत भाग घेऊ शकतात आणि सर्वांना आवाहन आहे की चला, तुमची रील एक मोठा बदल घडू शकते आणि यामध्ये आपण जालना पोलीस सोबत सहकार्य सहभागी व्हावे.